दोन एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते जम्मू काश्मीरमध्ये एका भलामोठ्या बोगद्याचं उद्घाटन करण्यात आलं. तब्बल नऊ किलोमीटर लांबीचा हा बोगदा आहे. श्रीनगर ते जम्मू अशा मार्गावर हा बोगदा आहे. देशातल्या सगळ्यात मोठ्या बोगद्याची माहिती देतोय आमचा नवी दिल्लीचा रिपोर्टर सुमेध बनसोड.
निसर्गाच्या सान्निध्यात वसलेली ही या टनलची नाशरीची बाजू आहे. तुम्ही बघू शकता की माझ्या मागे हिमालयाच्या पर्वतरांगा आहेत, मोठ्या उंचच्या उंच पर्वतरांगा आहेत, त्याच्यावर बर्फ अद्यापही एप्रिल महिना सुरू असताना देखील हा सुरू आहे. आणि त्याच टनलच्या बाजूला लागून असलेला जो जुना मार्ग आहे, हा जो मार्ग आहे मोठ्या प्रमाणात हेवी वाहतूक ह्याच्यावरनं होती आणि सिंगल वेचीही हा रस्ता आहे. मो मोठ्या ट्रक्स असो, गाड्या असो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या वाहनं याच्याकडनं ह्या रस्त्याने जातात. विशेष म्हणजे हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याला पानिकोट किंवा उधमपूरपर्यंत जाण्याकरता तब्बल बत्तीस किलोमीटरचा रस्ता आहे तो का कापावा लागतो आणि दऱ्याखोऱ्यातनं जाणारा हा सगळा रस्ता आहे. आणि त्यामुळे आता ही टनल ओपन झाल्यानंतर हा जो हे जे अंतर आहे जवळपास बत्तीस किलोमीटरचे जे अंतर आहे ते नऊ किलोमीटरपर्यंत आलेलं आहे आणि जवळपास वाहन चालकांचं दोन तासांचं अंतर हे वाचणार आहे. त्यामुळे जम्मूकडनं काश्मीरकडे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी हा एक अत्यंत सोयीचा मार्ग आहे आणि पर्यटनाला चालना मिळण्यासाठी आणि पर्यटकांचा वेळ कमी होण्यासाठी हे हा जो भूमिगत मार्ग आहे तो एक यशस्वी आणि देशातल्या अभियांत्रिकीचा एक उत्तम नमुना म्हणून समोर आलेला आहे. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे मराठमोळे माणूस असलेले मुकुंद अंतंत्रे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या संदर्भात आपण या सगळ्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत. मुकुंदजी, मला सांगा की काय नेमका हा प्रोजेक्ट आहे, कुठला ड्रीम प्रोजेक्ट आहे, काय काय विशेषता या सगळ्या याच्यामध्ये राहणार आणि कुठल्या वर्ल्ड क्लास फॅसिलिटीज या सगळ्या याच्यामध्ये राहणार?
या हा चेनानी टू नासरी टनेलचा हा प्रोजेक्ट आहे. आता जो अगोदर जो हा टनेल बनायच्या आधी चेनानी टू नासरीचा रस्ता होता, हा चेनानी टू पटनी टॉप एक मोठी हिल हिल टॉप आहे, त्याच्या त्याच्यावरनं उतरून नासरीला जात होता. एक्केचाळीस किलोमीटर लांब तो रस्ता होता. आता हा हा बोगदा बनल्यानंतर ते ते अंतर अकरा किलोमीटर फक्त उरलेलं आहे. त्यामुळे तीस किलोमीटरचं बचत होणार आहे ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग डिस्टन्समध्ये.
सर, कुठल्या वर्ल्ड क्लास सुविधा या सगळ्या याच्यामध्ये वापरण्यात आलेल्या, म्हणजे कुठल्या सुविधा या सगळ्या याच्यामध्ये देण्यात आल्या?
याच्यामध्ये हे इंटेलिजंट टनेल आहे. याच्यामध्ये इंटिग्रेटेड टनल कंट्रोल सिस्टम पूर्ण आहे. ह्याच्यामध्ये त्याच्यात जे कंट्रोल रूममधनं सगळं फायर, कम्युनिकेशन आणि सगळ्या गोष्टी तिथून हँडल होणार आहेत. याच्यात एकशे वीस सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये ही लाईन फुल्ली लाईन टनेल आहे. मेन टनेल जो फुल्ली लाईन्ड आहे, त्याच्यानंतर त्याच्या पॅरलल एक एस्केप टनेल बनलेला आहे आणि ते हा एस्केप टनेल दर तीनशे मीटर अंतरावर जोडण्यात आलेलं आहे क्रॉस पॅसेजच्या माध्यमातून. त्यातले सात क्रॉस पॅसेज व्हेक्युलर आहेत आणि बाकीचे बावीस आहेत ते पेडेस्ट्रियनसाठी आहेत, पादचाऱ्यांसाठी आहेत.
सर, हा जो दुसरा एक एक्झिट टनल बनलेला आहे त्याचा नेमका काय फायदा होणार आहे सगळ्याच?
ज ज- टनेलमध्ये सुद्धा कोणाला सहायता पाहिजे, काही त्याच्यामध्ये काही इन्सिडेंट झाला तर कंट्रोल सेंटरला लगेचच माहीत होणार आहे स- रे- या त्यांच्या टी व्हीच्या मा टी व्हीच्या स्क्रीनच्या माध्यमातून लगेचच रेस्क्यू टीम ह्या एस्केप टनलमधनं तिथे त्यांना मदत करायला पोहोचणार लगेचच.
मुकुंदजी, हा महामार्गावर, राष्ट्रीय महामार्गावर बनलेला पहिला एवढा मोठा देशातला अंतर्गत भुयारी म- महामार्ग टनल आहे एवढा मोठा, तर किती चॅलेंजिंग होतं? त्यातल्या त्यात जम्मूसारख्या ठिकाणी जिथे पहाडी क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात, तर किती चॅलेंजिंग होतं तुमच्या डिपार्टमेंटला हे सगळं करणं?
नाही, हा हे जे हिल्स आहेत हे हे मरी फॉर्मेशन आहेत, हे ज्या जिओलॉजिकल वर्ड आहे तो, त्याच्यामध्ये टनेलिंग करणं फार अवघड असतं. पण म्हणून याला प्रॉपरली डिझाईन करून रिज खाली हा बोगदा डिझाईन करण्यात आला होता. त्या पण त्याच्यामध्ये वेगळे क्लास होते रॉकचे, म्हणजे काही काही ठिकाणी पुअर रॉक होता, काही ठिकाणी चांगला रॉक होता. तर पुअर रॉक्स करताना सुद्धा यांनी N A T M method वापरल्यामुळे त्यांनी ते चॅलेंजसुद्धा स्वीकारलं आणि हे करत प- हे रेकॉर्ड टाईममध्ये म्हणू शकतो आपण पाच वर्षात त्यांनी ट सगळा प्रोजेक्ट पूर्ण केला जवळजवळ.
सर, याच्यामध्ये किती प्रवाशांना फायदा होणार? म्हणजे तसं पाहिलं गेलं तर काश्मीरला पर्यटकांचा खूप मोठा प्रवास राहत असतो आणि त्यातल्या त्यात हिल पटनी टॉपकडनं त्यांना जायसाठी ब जवळपास ब बेचाळीस किलोमीटर राहाय लागायचे. तर आता ह्या सगळ्या याच्यामध्ये किलोमीटरची बचत झालेली आहे, जवळपास दहा किलोमीटर तीस किलोमीटरची बचत झालेली आहे, तर त्यामुळे आता किती फायदा होणार आहे?
तीस किलोमीटरची हा ना, दोन तासाचा त्यांचा ट्रॅव्हल डिस टाईम कम कमी होणार आहे. आणि पत्नीटॉपला जेव्हा वि विंटर्समध्ये बर्फ पडतो तर तो आता हे टनेल बनल्यानंतर तो बर्फ पडल्यानंतर जो रस्ता बंद व्हायचा तो बंद होणार नाही, म्हणजे व- वर्षभर तो रस्ता मोकळा राहणार, म्हणजे तिथं लोकांना थांबावं लागणार नाही आहे.
या चेनानी नाशरी टन राष्ट्रीय महामार्गावरील टनलमध्ये जवळपास एकशे साठहून अधिक एस ओ एस केंद्र तयार करण्यात आलेले आहे. एखाद वेळेला मदतीची जर आवश्यकता कुठल्या प्रवाशाला असेल तर ह्या ठिकाणी येऊन प्रवासी मदत मागू शकतो. जसं तुम्ही गेट उघडता तसाच हा फोन जो आहे तो कंट्रोल रूमला कनेक्ट होतो. आपण बघूया काय लागली लागलीच हे या सगळ्या ठिकाणी आतमध्ये या सगळी उ, उ, हे सगळ्या उपकरणं आहेत. प्राथमिक उपचारासाठीचा एक फर्स्ट एड बॉक्स ठेवण्यात आलेला किंवा आग वगैरे लागली असेल तर एक जर फायर ब्रिगेड संदर्भातली जी यंत्रणा आहे ती ठेवण्यात आलेली आहे. तसंच या ठिकाणी तीन बटणं दिलेले आहेत. एक दुर्घटना जर वाहन खराब झालं असेल तर किंवा एक तुम्हाला मेडिकल हेल्प हवी असेल तर यापैकी तुम्हाला कुठली मदत हवी आहे ते जर बटन दाबलं तर लागलीच तो संदेश जो आहे तो कंट्रोल रूमला जातो आणि कंट्रोल रूमकडनं लागलीच जी मदत आहे ती पाच मिनिटामध्ये तुम्ही ज्या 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 एस ओ एस केंद्रामधनं हे मॅसेज फॉरवर्ड केलेला आहे त्या त्या ठिकाणी हे मदत येते. तुम्ही जसं ह्या एस ओ एस केंद्राचा गेट उघडतात तसा लागलीच हा फोन कंट्रोल रूमला कनेक्ट होतो आणि तिकडनं रिप्लाय मिळतो. सर नमस्ते, मैं सुमेध बंसोड़ बोल रहा हूँ MAHARASHTRA one news channel से. आप बताएंगे इस किस तरह की सिस्टम है इस एस ओ एस केंद्र में?
हेलो, यस, बिल्कुल, हम कंट्रोल रूम से बात कर रहे हैं. जैसे ही कोई भी एस ओ एस का डोर ओपन करता है, वैसे ही कॉल वहाँ से जनरेट होती है और उस पर्टिकुलर एस ओ एस से यहाँ पर कंट्रोल रूम में कॉल आ जाता है. जैसे ही कॉल यहाँ पर आता है, यहाँ पर ऑपरेटर उसको रिसीव करते हैं और अकॉर्डिंगली उस उनके साथ बात करते हैं. यहाँ पर एस ओ एस बॉक्स में तीन बटन दिए गए हैं, एक एक्सीडेंट के लिए, एक ब्रेकडाउन के लिए, एक मेडिकल हेल्प के लिए. जो भी वहाँ पर कोई भी अगर जो बटन प्रेस करेगा, उसी हिसाब से यहाँ से एक ऑपरेटर अपने पेट्रोलिंग टीम को इन्फॉर्म करेगा कि उस लोकेशन पे ये वाली प्रॉब्लम हो गई है, मेडिकल एक्सीडेंट या ब्रेकडाउन हो गया है, तो उसी हिसाब से हमारा यहाँ से पेट्रोलिंग व्हीकल अपनी टीम को वहाँ पर फॉरवर्ड करती है.
सर, कितने एस ओ एस केंद्र है पूरे अ, इस मार्ग पर?
ये टोटल यहाँ पर एक सौ सोलह.
जी, और कितने वक्त में ये मदद मिलेगी हमें?
ये सी पी पंद्रह, मतलब आधे टनल तक ये पाँच मिनट तक, मैक्सिमम पाँच मिनट लेती है हमारी पेट्रोलिंग व्हीकल पहुंचने के लिए.
जी, धन्यवाद. तुम्ही बघू शकता की जवळपास पाच मिनिटामध्ये जे प्रवासी अडचणीमध्ये असतील त्यांना ही मदत लागलीच या एस ओ एस केंद्रामध्ये मिळेल आहे. विशेष म्हणजे ह्या भूमिगत महामार्गामुळे मोठ्या प्रमाणामधलं जम्मू ते काश्मीरपर्यंतचे जे अंतर आहे ते कमी झालेलं आहे. त्याचबरोबर प्रवाशांना ज्या पद्धतीने सोयीसुविधा हवी आणि त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या सगळ्या ठिकाणी भारत सरकारने लक्ष केंद्रित केलेलं आहे.